करायला लागलेला आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक असं ते विधेयक आहे. या विधेयकाबद्दल आपल्या भाषणामध्ये वेगवेगळे नेते आपलं मत मांडतील, परंतु हा जो कायदा आहे हा काम करणाऱ्या कष्टकरी वर्गाच्या संघटना, त्यासोबतच जे जे लढाऊ लढाऊ करणारे जे नेते कार्यकर्ते आहेत यांच्या विरोधामध्ये हा कायदा केला जाणार आहे.
या इथे या.
या कायद्यामध्ये कसलीही म्हणजे त्याच्यामध्ये काही सगळं मोहकपणे सगळं सांगितलेलं आहे. काही मूलभूतपणाने त्याच्यामध्ये कायदा अशा पद्धतीने यांच्या विरोधामध्ये असेल, त्यांच्या विरोधामध्ये असेल असं काही न लिहिता मोहकपणाने ज्या ज्या काही संघटना रस्त्यावरती लढतायत, सरकारच्या विरोधामध्ये आवाज पुकारतायत, त्यांच्या विरोधामधला हा सगळा कायदा आहे.
पुन्हा मी बोलत पाहिजे. हा.
तर आपण याच्यामध्ये घोषणा द्यायच्या, तिथं वेगवेगळ्या संघटनांचे, पुरोगामी संघटनांचे नेते इथं उपस्थित आहेत. या सर्वांनी मिळून आपण घोषणा द्यायच्या. मी ज्या घोषणा देतो त्याच्या मागे घोषणा द्यायचे. महाराष्ट्र सरकारने मांडलेला जनसुरक्षा कायदा मागे घेतलाच पाहिजे.
हाणून पाडा, हाणून पाडा.
महाराष्ट्र सरकारने मांडलेला जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा,
हाणून हाणून पाडा, हाणून पाडा.
जोरात जोरात घोषणा द्यायच्या. महाराष्ट्र सरकारने मांडलेला जनसुरक्षा विधेयक हाणून पाडलंच पाहिजे.
हाणून पाडा म्हणतो तो पाड.
महाराष्ट्र सरकारचं जनसुरक्षा विधेयक हाणून पाडलंच पाहिजे. कामगार व्यक्ती यांच्या विरोधामध्ये असणारा जनसुरक्षा विधेयक हाणून पाडलंच पाहिजे. कामगार संघटना समेत पुरोगामी संघटनांच्या विरोधामध्ये असणारा जनसुरक्षा कायदा हाणून पाडलाच पाहिजे. कामगार संघटना सोबतच पुरोगामी संघटनांच्या विरोधामध्ये असणारा जनसुरक्षा कायदा हाणून पाडलाच पाहिजे. सर्वसामान्यांच्या नागरिकां नागरिकांच्या अधिकारांवरती गदा आणणारं सरकार होश में आओ. संविधानाच्या विरोधामध्ये कायदा करणारं सरकार होश में आओ. संविधानाच्या विरोधामध्ये कायदा करणारं सरकार होश में आओ. सर्वसामान्यांच्या विरोधामध्ये कायदा करणारं महाराष्ट्र सरकार होश में आओ. संघटना आणि पुरोगामी संघटनांच्या विरोधामध्ये कायदा करणारा जनसुरक्षा कायदा हाणून पाडलाच पाहिजे. जनसुरक्षा कायदा हाणून पाडलाच पाहिजे. कोण म्हणतंय होत नाही? अरे कोण म्हणतंय होत नाही? जनसुरक्षा कायदा हाणून पाडलाच पाहिजे. जनतेच्या विरोधामध्ये कायदा हाणून पाडलाच पाहिजे. जनतेच्या विरोधामधला कायदा हाणून पाडलाच पाहिजे. संविधानाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र सरकार करत असलेला कायदा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फडणवीस होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
संविधानाच्या विरोधामध्ये, जनतेच्या विरोधामध्ये केलेले कायदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संविधानाच्या विरोधामध्ये, जनतेच्या विरोधामध्ये केलेले कायदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कोण म्हणतंय होत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय होत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
जनतेच्या विरोधामध्ये जनसुरक्षा कायदा मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इन्कलाब, इन्कलाब! बोलो लाल बौटे की, लाल बौटे की. मित्रांनो, गेले काही वर्ष आणि विशेषतः या वर्षामध्ये या महाराष्ट्राचं सरकार दिवाळखोरीमध्ये निघालेलं हे सरकार शेतकऱ्याचे प्रश्न सोडवू शकत नाही, महागाई कमी करू शकत नाही, बेकारी कमी करू शकत नाही, शाळा शाळा शाळाचं शिक्षण देऊ शकत नाही, औषध पाणी देऊ शकत नाही, अत्याचार बलात्कार थांबवू शकत नाही. हे सरकार काय करताय? फक्त दुसऱ्या धर्माच्या विरुद्ध, दुसऱ्या जातीच्या विरुद्ध भांडणं लावते, एखादी प्रार्थना स्थळ पाडायचं म्हणतोय आणि त्या विधानसभेमध्ये अगदी गचाळ पद्धतीने एकमेकाला शिव्यागाळ करत बसलेले हे सरकार, हे भ्रष्ट लोकांचं सरकार काहीही करत नसल्यामुळं त्यांच्या विरोधात कामगार, शेतकरी, कष्टकरी, दलित यांचा विद्रोह वाढायला लागला, त्यांचा आवाज वाढायला लागला आणि त्यामुळं तो आवाज दडपण्यासाठी ज्याप्रमाणे इंग्रज सरकारनं एकोणीसशे तीसच्या सुमाराला हा कायदा काढलेला होता, त्या कायद्याला विरोध करण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी त्या पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकला आणि सरकारच्या कानाखाली आवाज काढलेला होता. आज त्याच पद्धतीचा व्यवहार आपल्या या महाराष्ट्रात आणि देशात चाललेला आहे. आणि म्हणून हे जे विधेयक आहे ते शेतकऱ्यांनी आंदोलन करू नये, कामगारांनी आंदोलन करू नये, सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरुद्ध कोणी बोलू नये. एखादं गाणं म्हटलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या नाकाला मिरच्या झोंबतात. त्यांना साहित्य कळत नाही, त्यांना कला कळत नाही, त्यांना विनोद कळत नाही, त्यांना फक्त कळतं जाती जातीमध्ये भांडणं लावणं आणि जाती जातीला झुंजवणं आणि गरीब माणसाला, इतर धर्मातल्या गरीब माणसाला टार्गेट करणं. ह्यांचा मंत्री खुलेआम लोकांना चितावणी देतो की आपलं सरकार आहे, आमच्या गोष्टीवर हल्ला करा, टंकवर हल्ला करा, पोलीस काही करू शकत नाही, कारण सरकार आपलं आहे. पाहताय मित्रांनो, आपण खूप सांगण्यासारखं आहे. हा उकिरडा उकरला तर ह्याच्यातनं घाणच निघणार आहे. गेली चार महिने आपण बघतोय, बीड सारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी झालेला खून आणि ते खून करणारा जो कोणी असेल त्या देशमुखाचा खून करणारा जो कोणी असेल त्याला चार महिने या महाराष्ट्राच्या सरकारला अटक करता येत नाही. असं नेबळट सरकार, अशा पद्धतीनं भ्रष्टाचाराला सोपवलेलं सरकार, अशा पद्धतीने गुंडाच्या आहारी गेलेलं सरकार, आणि या सरकारला विरोध होतोय म्हटलं की तो विरोध दाबण्यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे करायला लागलेले. ह्यांची गद्दारी, ह्यांचा पक्ष फोडूपणा, ह्यांचा भ्रष्टाचार, मग तो कुणी असू द्या, ते अजित पवार असू द्या, ते शिंदे असू द्या, ते फडणवीस असू द्या, ह्यांचा सगळा काळा व्यवहार बाहेर यायला लागला म्हणल्यानंतर हा कायदा काढलेला आहे. या कायद्यामुळं आपल्याला बोलायचा अधिकार नाही की जो बाबासाहेबांना आपल्याला दिलेला आहे, संघटना करायचा अधिकार बाबासाहेबांना आपल्याला दिलेला आहे, तो अधिकार ते आपल्यापासून हिरावून घ्यायला लागलेले आहेत. आणि एक प्रकारे या राज्यामध्ये आणि या देशामध्ये हिटलरचं राज्य सुरू करायला लागले. आणि म्हणून आपण हे विरोध करायचा आहे, हे विधेयक हाणून पाडायचे. महाराष्ट्रातले सगळे डावे पक्ष, पुरोगामी पक्ष ठिकठिकाणी आता इथून पुढच्या काळामध्ये आंदोलन करतील, मोर्चे काढतील आणि हा कायदा आपण या महाराष्ट्रात हाणून पाडण्यासाठी इथं जमलेलो आहोत. तर या कायद्याचा, जनतेच्या विरुद्धच्या जनसुरक्षा कायद्याचा धिक्कार असो, जनते कामगाराच्या विरुद्ध या कायद्याचा, शेतकऱ्याच्या विरुद्धच्या कायद्याचा, महागाई वाढवणाऱ्या या सरकारच्या कायद्याचा, बेकारी वाढवणाऱ्या या सरकारच्या कायद्याचा, जातीवाद वाढवणाऱ्या या सरकारच्या कायद्याचा, शिवाजी महाराजाचा अपमान करणाऱ्या या सरकारचा, लाल बावटे की
जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सुरक्षा.